जय आदिवासी,
जय आदिवासी मित्रांनो, आमची संस्कृती हा आमचा अभिमान, मी आदिवासी हा आमचा स्वाभिमान. अ, जागतिक आदिवासी दिन दिनानिमित्त सर्व आदिवासी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. जय जोहार, जय आदिवासी. चला तर मित्रांनो, आपण रॅली येईपर्यंत आपल्या मायबापाचं, आपल्या विठ्ठलाचं दर्शन करूया. तर याच मूर्तीमुळे आता आपला कर्जत ओळखला जातो. चला तर मित्रांनो, रॅली पण आले ना, आपण पण चला जाऊया. आणि बघताय हे बघा लोक, हे बघ, असे आपल्याला अजून वेगवेगळी आपले चरित्र आपल्याला भे बघायला भेटेल. तर चला जाऊया.
सर्व सदस्य, व्यासपीठावर सर्व मान्यवर, आपल्या सर्वांच्या साक्षीने या दहाव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना आपण गेली दहा वर्षे नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा साजरा करत आलेलो आहोत. कशेळकरांचं खूप मोलाचं सहकार्य आम्हाला असतं. अरे हो, शांती घे जरा. बांधवांना वेळ दिला जाईल, वेळ आपली आहे. या ठिकाणी जागतिक आदिवासी दिनाचा जागतिक एक तीर एक कमान, एक तीर एक कमान, उठ आदिवासी जागा हो, या क्रांतीचा जागा हो, उठ आदिवासी जागा, या क्रांतीचा जागा हो. हॅलो, या ठिकाणी या ठिकाणी रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाजकल्याण सभापती आणि आमच्या समन्वय समितीचे सदस्य आदरणीय नाराजी दामसे साहेब यांचा सुद्धा कशेळकरांच्या वतीने सत्कार होत आहे.
या ठिकाणी नारायण कारोडे सर, नारायण कारोडे सर आपण पुढे चला. सोमनाथ वाघमारे आपण कुठे असाल चला स्टेजवरती चला. जैतू पारधी, जैतू पारधी आपण कुठे असाल स्टेजवरती चला. गणेश पारधी आणि बुधाई तात्या इंदोळा आपण शेवटचा एंड होईपर्यंत लाडके आमदार आदरणीय मयूर तुरे जागा उपलब्ध करा, जागा उपलब्ध करा. मनोगत साहेब व्यक्त करणार आहेत त्यांना.
आज आपण संपूर्ण देशभरात या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी दिलेलं योगदान आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून इंदिरा सर, मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की जागतिक संयुक्त राष्ट्रांनी ज्या वेळेस या एकोणीसशे चौऱ्याण्णव ला हा जो आदिवासी दिन म्हणून जागतिक आदिवासीमध्ये एकोणीसशे पन्नास ला जे संविधान आपण या देशामध्ये आणलं गेलं.
आपल्यासोबत आहेत नील दादा.
जय आदिवासी.
जय आदिवासी. तर त्याचे फेमस स्टार नील दादा.
अरे thank you so much. जो पण भावाचा चॅनल बघत असेल, जाऊन सबस्क्राईब करा, आपल्या आदिवासी माणसाला सपोर्ट करा. जय आदिवासी.
जय आदिवासी. आदिवासी, जय जोहार, जय आदिवासी, जय आदिवासी. तर मित्रांनो, कसं दूर येऊन आता आपण इथं कशेला कशेला इथे थांबून आदिवासी डान्स नृत्य होऊन हा इथे आपला आता आदिवासी दिवस संपन्न केला आहे. तर आपण हे थांबूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि सपोर्ट करा मित्रांनो, असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवत राहील. तर चला मित्रांनो, खूप नाचलो, खूप मजा केली आणि आता आदिवासी दिवस संपन्न झाला आहे. तर चला निघूया आपण पण आपल्या घरी. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान.